एस एस सी परीक्षेत ईटान येथील शिवाजी विद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के. येथील साहिल हजारे विद्यालयातून प्रथम. मार्च दोन हजार तेवीस मध्ये पार पडलेल्या दहावीच्या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात लाखांदूर तालुक्यातील ईटान येथील शिवाजी विद्यालयाचा निकाल शहाण्णव पॉईंट ब्याण्णव टक्के लागला आहे. या परीक्षेत या विद्यालयातील साहिल प्रभाकर हजारे या विद्यार्थ्याने पंच्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के गुण मिळवीत विद्यालयातून प्रथम क्रमांक पटकाविला. दिव्या सुनील ठेंगरी या विद्यार्थिनीने त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवीत द्वितीय, तर वेदांत रामरतन बावनकर या विद्यार्थ्याने ब्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवीत विद्यालयातून तृतीय क्रमांक पटकावला आहे. यात उत्तीर्ण सर्व विद्यार्थ्यांचे लाखांदूरचे गट शिक्षणाधिकारी तत्वराज अंबादे तथा विद्यालयाचे मुख्याध्यापक रामदास बेद्रे व सर्व शिक्षकांनी अभिनंदन करीत पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या आहेत. या विद्यालयातील एकूण पासष्ट विद्यार्थ्यांनी दहाव्या वर्गाची परीक्षा दिली होती. त्यापैकी त्रेसष्ट विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. या उत्तीर्ण विद्यार्थ्यांमध्ये अठरा विद्यार्थ्यांनी प्रावीण्य प्राप्त केले, बत्तीस विद्यार्थी प्रथम श्रेणीत तर तेरा विद्यार्थी द्वितीय श्रेणीत उत्तीर्ण झाले आहेत.